नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, राष्ट्रसंघाचं बघा मुख्य कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा राष्ट्रसंघाचं बघा मुख्य कार्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंघाचं बघा मुख्य कार्यालय हे न्यूयॉर्क या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मसुरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा मसुरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, मसुरी हे बघा थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, लावा रसापासून बनलेल्या खडकांना या ठिकाणी अग्निज खडक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा चौथा बघा, स्वयंचलित वाहनामधून खालीलपैकी कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा स्वयंचलित वाहनामधून खालीलपैकी कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, स्वयंचलित वाहनामधून विद्यार्थी मित्रांनो कार्बन मोनॉक्साईड हा विषारी वायू बाहेर पडतो. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी कोणता दिवस विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो? बघा खालीलपैकी कोणता दिवस विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून तो साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, 20 मार्च हा दिवस विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, रंगाचं ज्ञान होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या पेशी या ठिकाणी उपयुक्त? बघा रंगाचं ज्ञान होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? बघा रंगाचं ज्ञान होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो शंकू पेशी ह्या उपयुक्त ठरतात.
बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कृषी दिन खालीलपैकी कोणत्या दिवस या ठिकाणी साजरा केला जातो? वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस म्हणून साजरा करतात, तर तो पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 1 जुलै विद्यार्थी मित्रांनो या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बघा 8वा बघा, सुरजागड लोहखान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुरजागड लोहखान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सुरजागड लोहखान विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली या जिल्ह्यामधली ती खाण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झुलन गोस्वामी खालीलपैकी कोणत्या खेळाशी? बघा झुलन गोस्वामी या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा झुलन गोस्वामी विद्यार्थी मित्रांनो क्रिकेट या खेळाशी त्या संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतीय राज्यघटनेमधलं बघा भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम हे राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम आहे? बघा राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा कलम 123 विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक बघा 11 बघा, भारतीय राज्यघटनेचं कलम 25 हे खालीलपैकी कशा संबंधीचं? बघा भारतीय राज्यघटनेमधलं कलम 25 हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, कलम 25 ते 28 मध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी देण्यात आला. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक अपंग दिन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता दिवस विद्यार्थी मित्रांनो पंचायत दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो? पंचायत राज दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पंचायत राज दिन विद्यार्थी मित्रांनो 24 एप्रिल या दिवशी या ठिकाणी पंचायत दिन या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भामध्ये पुढीलपैकी कोणत्या नदीचे खोरे प्रामुख्याने? बघा विदर्भामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात? विदर्भामध्ये बघा वर्धा आणि वैनगंगा या नदीचे खोरे विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात. मग प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधले पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी महाराष्ट्रामधलं पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील, चांदोली विद्यार्थी मित्रांनो हे महाराष्ट्रामधले पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी सामाजिक वनीकरण विभागाची निर्मिती ही केली होती? बघा सन 1982 मध्ये विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र शासनाने सामाजिक वनीकरण या विभागाची निर्मिती ही केली होती. प्रश्न क्रमांक बघा 17 बघा, तुलना करता येणार नाही. बघा तुलना करता येणार नाही या ठिकाणी बघा यासाठी खालीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी वापरला जातो? तुलना करता येणार नाही.
बघा अतुलनीय या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान या पदासाठी खालीलपैकी किती किमान या ठिकाणी वय या ठिकाणी आवश्यक असते? बघा पंतप्रधान या पदासाठी खालीलपैकी किती या ठिकाणी वय या ठिकाणी आवश्यक वयोमर्यादा असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, 25 वय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, पितळ हा धातू खालीलपैकी कशापासून बघा पितळ हा धातू खालीलपैकी कशापासून तयार करतात? बघा विद्यार्थी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, तांबे प्लस जस्त या ठिकाणी पितळ या धातूपासून तो बघा तांबे प्लस जस्त या ठिकाणी पितळ हा धातू तयार होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त हा पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा बघा त हा पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा या ठिकाणी प्रकार आहे? त बघा विद्यार्थी मित्रांनो त या ठिकाणी सप्तमी विभक्तीचा या ठिकाणी प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरेंद्र दाभोळकर हे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी बघा नरेंद्र दाभोळकर बघा हे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? नरेंद्र दाभोळकर बघा अंधश्रद्धा निर्मूलन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, ओझोन दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? बघा ओझोन दिन बघा विद्यार्थी मित्रांनो ओझोन दिवस हा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, 16 सप्टेंबर या दिवशी ओझोन दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचा राष्ट्रीय खेळ खालीलपैकी कोणता आहे? बघा भारताचा राष्ट्रीय खेळ विद्यार्थी मित्रांनो हॉकी या ठिकाणी हा भारताचा या ठिकाणी राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता? बघा ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता पर्वत आहे? बघा अरवली पर्वत विद्यार्थी मित्रांनो ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा भंडारा हा जिल्हा बघा विद्यार्थी मित्रांनो भंडारा हा जिल्हा या ठिकाणी नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा बघा सोलापूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त लोहमार्ग असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे पुढीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा औद्योगिक क्रांतीचे माहेरघर बघा औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे इंग्लंड या देशाला म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, गदर पार्टीची स्थापना लाला हरदयाळ यांनी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये केली? गदर पार्टीची स्थापना बघा कोणी केली? लाला हरदयाळ यांनी केली. तर तो पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये केली होती? तर अमेरिका या देशामध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मेघदूत हे काव्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं काव्य? बघा मेघदूत या नावाचं काव्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं काव्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 कालिदास यांनी मेघदूत या नावाचं काव्य त्यांनी लिहिलेलं काव्य आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतची बघा पानिपतची विद्यार्थी पहिली लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली? बघा पानिपतची या ठिकाणी पहिली लढाई बघा इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये या ठिकाणी पानिपतची या ठिकाणी लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन 1883मध्ये पुढीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये झाला होता? विद्यार्थी मित्रांनो, वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन 1883मध्ये या ठिकाणी एडन या कारागृहामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा कायदे आझम बघा विद्यार्थी मित्रांनो, कायदे आझम असं बघा मोहम्मद अली जिना यांना कायदे आझम असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त औद्योगिकरण झालेलं राज्य पुढीलपैकी कोणत्या? देशामध्ये बघा सर्वात जास्त औद्योगिकरण झालेलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 महाराष्ट्र राज्य विद्यार्थी मित्रांनो देशामध्ये सर्वात जास्त औद्योगिकरण झालेल्या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला? अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील, 4 जुलै या दिवशी अमेरिकेच्या ठिकाणी स्वातंत्र्य दिन असतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, the broken wings the bird of time हे काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचे? The broken wings the bird of time हे काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचे आहेत? बघा सरोजिनी नायडू यांचे ते काव्यसंग्रह आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सन 1942च्या बघा बेळगावच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा सन 1942च्या बेळगाव बघा या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा महात्मा गांधी विद्यार्थी मित्रांनो बेळगावच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिव्होल्युशनरी आणि बंदी जीवन हे पुस्तके पुढीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? रिव्होल्युशनरी आणि बंदी जीवन या नावाची पुस्तके पुढीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा सचिंद्रनाथ सन्याल यांची ती पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह पुढीलपैकी कोणत्या ठिकाणाहून घेतलं? बघा भारताचे राष्ट्रीय चिन्ह बघा भारताचं राष्ट्रीय चिन्ह विद्यार्थी मित्रांनो सारनाथ येथील अशोक स्तंभावरून आपण ते घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार बघा विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो राज्यपाल यांना विद्यार्थी मित्रांनो विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, केंद्र आणि राज्य संबंध बघा केंद्र आणि राज्य संबंध यांच्या संबंध सहकार्य आयोग पुढीलपैकी कोणत्या वर्षाचा तो सहकार्य आयोग विद्यार्थी मित्रांनो कोणत्या वर्षीचा आयोग होता? बघा सन 1983 मध्ये या ठिकाणी तो आयोग होता. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधामध्ये सर ही पदवी पुढीलपैकी कोणी परत केली? बघा जलियनवाला बाग हत्याकांड यांच्या निषेधार्थमध्ये सर या पदवीचा त्याग पुढीलपैकी कोणी केला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला होता. पुढचा प्रश्न बघा, माउंट बॅटन योजना पुढीलपैकी कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी या ठिकाणी जाहीर करण्यात आले? माउंट बॅटन योजना बघा 3 जून सन 1947 या दिवशी माउंट बॅटन या ठिकाणी योजना जाहीर करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, लॉर्ड कर्झनला औरंगजेबची उपमा खालीलपैकी कोणी दिली? बघा लॉर्ड कर्झनला बघा औरंगजेबची उपमा खालीलपैकी कोणी दिली होती? बघा गोपाळकृष्ण गोखले बघा यांनी बघा लॉर्ड कर्झनला औरंगजेबची उपमा या ठिकाणी दिली होती. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणती गोष्ट या ठिकाणी केली? बघा महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे महिला विद्यापीठ त्यांनी या ठिकाणी स्थापन केले होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा, भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक बघा आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 6 बघा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी बघा अनहॅपी इंडिया बघा या ठिकाणी अनहॅपी इंडिया विद्यार्थी लाला लजपत राय यांना अनहॅपी इंडिया या नावाचं पुस्तक त्यांनी हे लिहिलं. बघा अनहॅपी इंडिया नावाचं पुस्तक लाला लजपत राय यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. बघा पुढचा प्रश्न क्रमांक 7 बघा, पुणे या ठिकाणी बघा अहिल्या आश्रम यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? अहिल्या आश्रम.